नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं माझी नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुख्य महासचिवपदी माननीय अजित पवार, राष्ट्रीय नेते, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, ना लोहा कंधारचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, त्याचबरोबर नागनाथरावजी घिसेवाड यांच्या माध्यमातून माझी नांदेडच्या उत्तर जिल्हा मुख्य महासचिवपदी निवड करून मला मला काम करण्याची संधी दिली आणि त्याबद्दल ती झालेली निवड त्याबद्दल धानोरा येथील सबंध गावातील नागरिकांनी, सरपंच, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, सदस्य आणि लहान थोर सर्वच गावकऱ्यांनी आज माझा धानोरा येथे यथोचित सत्कार केला. हार तुरे शाल श्रीफळ देऊन माझ्यावर माझ्यावर प्रेमाचा या ठिकाणी शुभेच्छाचा वर्षाव करून मला भावी काळामध्ये, आगामी काळामध्ये काम करण्याची एक स्फूर्ती आणि चेतना दिल्यामुळं आज मी सबंध गावकऱ्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम मोठ्या जोमाने करेल आणि मला दिलेल्या ज्या महासचिव पदाचा मी पूर्णपणे कार्यतत्पर राहून मोठ्या जोमाने पार्टीचं काम करून या ठिकाणी समाजाला, लोकांना, जनतेला न्याय देण्याची भूमिका घेऊन कामाला लागेल एवढंच या प्रसंगी सांगतो आणि अशाच पद्धतीचं सहकार्य मला भावी काळामध्ये सर्व जनतेचं मिळावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.